नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजप आमदाराची हकालपट्टी, मुख्यमंत्री शिंदे गट आक्रमक, भाजप आणि शिंदे गटात तुफान राडा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाच्या मुद्द्यावरून सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजप आणि शिंदे गटात वादविवाद होताना दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही मित्रपक्षातील वाद टोकाला गेला असून अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे शिंदे गटाला मोठा दिलासा मिळाला आहे, तर भाजपला मात्र या ठिकाणी धक्का बसला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली असून याबाबतची घोषणा केली आहे. परंतु श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर होताच शिंदे गट आक्रमक झाला असून शिंदे गटानं भाजप आमदार गणपत गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी करत आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेना शिंदे गटात वाद निर्माण झाला आहे. दरम्यान एकीकडे भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी श्रीकांत शिंदेच्या उमेदवारीला कडाडून विरोध केला आहे, तर दुसरीकडे भाजपच्याच कार्यकर्त्यांनी तर दुसरीकडे शिंदे गटाने देखील आक्रमक भूमिका घेत भाजप आमदाराच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. दरम्यान सत्तेत मित्रपक्ष असलेल्या भाजपच्याच कार्यकर्त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्याच मुलाच्या उमेदवारीला विरोध केला असतानाच विरोध केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सरकारमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघावरती भाजपचा डोळा होता. एवढंच नाही तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील या मतदारसंघावरती दावा केल्यानं मुख्यमंत्री शिंदे गटात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली होती. परिणामी भाजप आणि शिंदे गटात वाद निर्माण झाला होता. मात्र अखेर या वादात फडणवीस यांनी उडी घेत स्वतः मुख्यमंत्री शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करत निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदेची उमेदवारी निश्चित झाली आहे. मात्र फडणवीसांनी जाहीर केलेल्या या उमेदवारीला भाजप नेत्यांनी विरोध केला असून श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी रद्द करून भाजपला या ठिकाणी तिकीट द्यावं अशी मागणी भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्यामुळेच भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद निर्माण झाला असून भाजप आमदार गणपत गायकवाड यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी करत शिंदे गट आक्रमक झाला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.